नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी दोघींना पण मी खालती घेऊन चाललोय. अं, आलोय आत्ताच कामावरनं आणि हे बघा त्यांना थंडी लागते दोघींना पण. होत आहे आम्हाला गरम, पण या दोघींना थंडी लागते. तर या दोघींना खालती जायचंय फिरायला. खालती जायचंय तर हा केस बघ काय केलं माझी. तर चला मंडळी यांना फिरून आणतो खालतूनच बिल्डिंगच्या. आणि टी शर्ट घालून फिरते आणि मला बोलते पप्पा चला खालती आहे ना. तर आम्ही हिला खालती घेऊन चाललोय दोघींना. हे काय असं घालतात? तर इकडे बघा कसं घातले स्वेटर, बघा कसं घातले. तर आम्ही घालतो तिला. ये ह्याच्यात हात काढ आधी. <laughs> काय ह्याच्यातनं घाल, कारण की चेन तुटलेली आहे याची. अशी फिर,
raavi, ए raavi.
ह्याच्यात हात घाल.
हाय हाय हाय.
आम्ही चाललोय फिरायला, सांग भूर. आम्ही भूर चाललोय खालती फिरायला. बोल बोल तिथे सांग. हा आणि तू सोबत बस ना. चला मग, दोघींना थंडी लागते, स्वेटर घातलेले आहे. आम्ही फिरायला, बाय बाय. तर चला मग. <laughs> काय? हा चला चला चला, खुश झाली दोघे पण. चल raavi एकदम खुश झाली आहे खालती जायचंय म्हणून ना. अरे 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 एवढी खुश झाली. हा तोंड पुसा आणि चला आपण निघूया आता. चला तर मंडळी हे बघा दोघींना पण खालती आणलंय बेसमेंटला. तर खेळतायत दोघी आता. पण ऍक्च्युली खालती थंडी लागते, वरती नाही लागत. आणि हे बघा हे आताच बनवलंय सर्व, पूर्ण स्लोप होता, आता एक लेवलला सपाट बनवलंय सर्व. तर मंडळी माझी raavi बघा कशी दिसते बघा, उडी मारते आणि इथे परी बघा. तर मंडळी दोघी पण पकडापकडी खेळतायत. हो दीदीला पकड, दीदीला, तिकडे पडशील, <laughs> तिकडे पडशील, गाडी येते तिकडे नको जाव. हे बघा पायावर कशी पाय घासते मुद्दाम ना. काय करते पप्पाच्या पायावर भाऊ? ते पाय पुसते भाऊ, काय असं नाही ओढायची, खेळते ना.
टोपी काढला आणि तिची आता रडायला लागले. हे समोरचा इश्यू आहे, त्याला काका करून चिडवत आहेत आवाज देऊन ते दोघं पण. हे बघा, कुठे जायचंय? मम्माकडे. पण आता तू खेळायला खालती आली ना. ए अबू, तुम्ही खेळायला खालती आलात ना, मग आता ही बघ वरती वरती जायला जाऊया वरती. नाही खेळायचंय, बस झालं. हा तर चला मग जाऊया. लिफ्ट दाब, लिफ्ट. हा ए जा, कम बोलते कम. जा लिफ्ट दाबा. लिफ्ट आली तर मला सांग, खालती आली की. ते नंतर करूया, जा आता वरती गेला करूया, जा. चेन निघाली ती. सोनू दाब जा आता, तुझी चांगली आहे. लिफ्ट दाब जा. आली खालती, फोरवर आहे ती, आता वरती चालली आहे. तर मंडळी चला आता वरती जायला बोलते, तर वरती जातोय मी. आणि झोपते ढोपर आणि हिनी घेतलाय विक्स डोक्याला लावायला. तुझं काय दुखतंय? ए तुझं काय दुखतंय raavi? काय दुखतंय? ढोपर पाय दुखतंय तुझे पण? अच्छा, तर आधी मला वाटलं हिला चिडवतायत, पण नाही, हिचं पण दुखतंय. भाऊ ते डोक्याला लावायचंय, ते झोमतं जाम. अरे ते झोमतं जाम बाबू. ते हे बघ कुठलं बेबी बेबी विक्स नाही तो. कुठे बेबी विक्स? त्या डब्यात असेल बघ, तो दे माडे. हा कुठे भेटला तुला? अच्छा, आणि तुला काय पाहिजे? तुला काय दुखतंय? हा तुझा पण पाय दुखतोय? तर मंडळी आमचं जेवण बिवण झालेलं आहे, हातरून पण टाकलं इथे. आणि आता आमच्या raaviला बघा झोप येते, दाखवतो तुम्हाला. झोप येते ती, ते ही धनश्री तिला घेऊन जाते खेळायला, पण जायचं नाही, तिला दूध पाहिजे आता.
तिला मच्छर चावते,
ती आता झोपणार आहे आणि दुपारी झोपली नाही तर आता झोपणार आहे ती.
मच्छर चावते.
ते बघा किती किती जण आले बघा बोलवायला, तरी तिला जायचं नाही.
काका आईला मच्छर चावते,
जायचं आहे ना तुला? नाही जायचंय?
काका तिला मच्छर चावते.
मच्छर चावते, मच्छर आहेच नाही आपल्याकडे, पण तिला जायचं नाही, एक एक कारण सांगते. तर बघा पूर्ण फक्त भाविकाच्या पायाला लागलाय. तर ही पोरगी तांब बोलते आणि विक्स आणून दिला नाही, आता पायाला <laughs>
अरे बाई, एवढा घेत नाका बिकात घाल.
आता पायाला लावते ती विक्स.
बस बस,
अव पायाला लावायचं नाही.
नको नको.
हे बाबू raavi, ए raavi, पायाला लावायचा नाही तो, डोक्याला लावायचा आहे. हो डोक्याला. <laughs> झाला बरा झाला काय विचार मम्मीला पाय?
हा.
ऍक्च्युली तिला वाटलं डोकं दुखतंय म्हणून तिने ना बाम इथे लावलाय पायाच्या कोपऱ्याला. काय तिला माहिती आहे की सर्व बायकांच्या डो मेंदू गुडघ्यात असतो, म्हणून तो बाम तिने गुड गुडघ्याला लावायला घेतला नाही ना बाबू. वा बरोबर रे आई. आ आ व्हेरी गुड. तर raaviला आली आहे आमच्या झोप. अं, परीचा परीच्या स्वेटरची चेन तुटल्या तरी ती घालून फिरते.
काय हे परी स्वेटर? ए इकडे खराब कर नको.
ए बाबू काढ ते काढ. ए बाबू इकडे ये. तर raavi झोप आली तुला? वाटत नाही चेहऱ्यावर मला. तर मंडळी अकरा वाजले आहेत, आतून बितून पडलेले आहे, आता आम्ही झोपतोय. अं, या दोघींना काय झोप येत नाही. तर मी हा व्हिडिओ इथेच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
ए पप्पा बघ कसा नाचतो.